नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पार्थ काव्याला बोलतो, तुम्ही मला पार्थ म्हणून जोरात आवाज दिला म्हणून पुढचा अनर्थ टळला, असे बोलून काव्या आणि नंदिनीला आपल्या रूममध्ये जायला सांगतो. तेव्हा काव्या ही पुढे जात असताना ती पाठीमागे वळून जीवाकडे पाहू लागते. त्यानंतर आपण पाहतो रम्या ही नंदिनीला बोलते, नंदिनी तू तुझ्या लहान बहिणीला खूप प्रोटेक्ट करतेस ना, आता बघ तुझ्या नाकावर टिचून तुझ्या लहान बहिणीचा नवऱ्याला मी कशी घेऊन जाते ते. त्यावेळेस नंदिनी बोलते, ही नंदिनी देशमुख आहे, ही फक्त बोलत नाही तर प्रत्यक्षात कुठलीही गोष्ट करून दाखवते. आणि तेव्हा रम्या ही रागाने नंदिनीकडे पाहू लागते. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही जीवाकडे येते व तिथे जीवा व नंदिनीचा फोटो पाहून बोलते, या फोटोतला जीवा खरा आहे की मग कालचा जीवा खरा आहे, मला तर काही समजतच नाही. तू माझ्या ताईसोबत अतिशय आनंदी आहेत आणि माझी ताई देखील तुझ्यासोबत. तेव्हा जीवा बोलतो, या फोटोचे आणि माझ्या संसाराचे काय करायचे आहे ते मी बघून घेईल, तू फक्त तुझ्या संसारामध्ये लक्ष दे. आणि तेव्हा काव्याला देखील अतिशय वाईट वाटते व ती तिथून रागाने निघून जाते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या ही कशा प्रकारे तिच्या व पार्थच्या जीवनाकडे लक्ष देणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.